Hello friend, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असाल. आज मी ना थोडंसं तुम्हाला दाखवते. कधीपासून जवळपास मला वाटतं 10 ते 15 मिनटं झाले मी शोधायला लागले, पण मला सापडे ना. काय शोधायला लागले माहिती आहे का? दाखवते तुम्हाला पण मी काय शोधायला लागले ते. किती उशीर झालं मला सापडेना झाले. मी सगळे ना डब्बे मी सापसून सापसून बघितलं, कुठल्या तरी डब्यामध्ये असेल वगैरे म्हणून, पण मला काही सापडेनाच. तर मी ना शोधा लागले, मला ना कापराचा डब्बा पाहिजेत आणि तो मला खूप वेळ झालं सापडेना झाला. किती उशीर मी त्याला शोधते शोधते सापडेनाच, कारण की मला घ्यायची वाफ घ्यायची आहे. म्हटलं कापराची वाफ घ्यावी, पण काय तो आता डब्बा सापडेल तेव्हा मी ते वाफ घेईल. एवढे ना म्हणजे बऱ्यापैकी मी जे टिफिन आहेत ना स्टीलचे, ज्याच्यामध्ये मी ठेवण्याची शक्यता असते, तर ते सगळ्या ह्याच्यामध्ये मी चेक करून झाले, खरं मला काय ते सापडेना झाले. कुठं गेले माहीतच नाही. असं मी कशामध्ये ठेवलं आणि ते माझ्या लक्षात येईना झाले. आठवलं ते पहिला करून घे. पॉवर बँक चार्जिंगला लावायची होती, ती लावून घेतली. आणि भक्तीनं ना मी तिलाच सांगत होते, अगं मला थोडंसं बरं वाटत नाही, तर मला आज थोडीशी मदत कर आणि मग तुला जे करायचं ते कर. तर मॅडमने बोलले, माहीत आहे काय बोलले असतील, मी काय बोलले, माझ्या ना डोळ्याकडून वाफ यायला लागली, तर भक्तीनं मला काढून दिलाय चष्मा, मम्मी चष्मा घाल आणि तुझी ना डोळ्याकडची वाफ ना कमी होईल. तर म्हटलं ह्याला घालून काय करू, तर हे घातल्यानंतर डोळ्यातली वाफ जी यायची आहे ती थोडीशी कमी होईल असं माझ्या लेकीचं म्हणणं आहे. तर असो, मुलांचं काय, त्यांना जे योग्य वाटतात ते बोलतात. तर थांबा 1 मिनिट. हे एक आज भक्तीनं माझ्या थोडंसं आवरायला पण मदत केली म्हणा, पण मला ना कापूर सापडेना, जे मला पाहिजे ते मला सापडेना झाले. कापराचा डब्बा सापडत नाही. कापूर म्हणजे आपण तो धूप वगैरे म्हणजे घालतो ना देवाला कापूर, तो कापूर पाहिजे मला. त्याची ना स्ट्रॉंग स्मेल असते ना, तर ती घेतल्यानंतर थोडंसं बरं वाटेल. त्याची वाफ घ्यायची म्हणजे ते पेटवायचं आहे आणि त्याची धूर घ्यायचं आहे. तर मम्मीनं आत्ता सांगितलं होतं कापूरचं घे म्हणून, आणि परवा तर ह्यांनी मला डब्बा आणून दिला आहे, तर मी कुठे ठेवला ना माझ्या लक्षात अजिबात येईना झाले. मेंदू ढिल्ला झालाय.
थोडंसं आजारी असले की होतं असं. तर आवरलेलं नाही आहे मी, असंच म्हटलं थोडंसं आज व्हिडिओ वगैरे सांगू तुम्हाला. मी एवढा विषय शोधते पण मला सापडे ना, म्हणून म्हटलं सांगूया तुम्हाला काय शोधते एवढा वेळ आणि मला काय सापडलं नाही. कापूर शोधते शोधते पण मला कापूर सापडे ना. कुठे बिचारा जाऊन बसलाय काय माहीत. तर मी 2 मिनटं पहिला व्हिडिओ थांबवते, शोधते जरा आणि मग तुम्हाला दाखवते. अरे देवा, जे म्हणतात ना काखेत कळसा गावाला वळसा, तसं झालं. हा ना बिचारा कापराचा डब्बा टेबल खाली सरकवला होता, ते तिथेच होता. तर हा ना ओके कापूर, ओके कापूर जरा घेतेच. हा ह्याचं ना पूर्ण कापराची स्मेल आहे ना, तर थोडंसं ते घ्यायला बरं. तर पेटवूया थांबा जरासं, म्हणजे असं पण देवाला पण होईल आणि मला पण होईल थोडंसं, है ना. हे ना प्रत्येक ह्याला ना पाऊच आहेत. पेटवूया, चला पेटवूया पहिला. हे बघा हा धूप जो की मला ह्याचे स्मेल घ्यायचा होता. खूप स्ट्रॉंग म्हणजे कापराचा जो स्मेल पाहिजे असतो ना आपल्याला, तो ह्याच्यातून चांगल्या प्रकारे येतो. आणि थोडा वेळ ना घरात पण मी सगळे दरवाजे खिडक्या वगैरे सगळं पॅक करते आणि मग हे लावते. जवळपास एक 10-15 मिनटं तरी घरामध्ये ना असं पूर्ण कापूर कापराचा वास होतोय. लावलेला आहे हात होते. आणि हा डब्बा ना बिचारा अजून ह्याच्यामध्ये जवळपास ना 10, बघूया आपण किती आहेत, म्हणजे आणायला बरं आपल्याला. 1 2 3 4 5 6 आहेत ह्याच्यामध्ये, 7 8च आहेत शिल्लक. तर संपल्यानंतर आणायला बरं. आणि एक ना सांगू तुम्हाला काय झालंय, एक मिनिट हात होते. मी ना काय केलं होतं, केस ना बरेच जण म्हणत होते ना तुम्ही जराशी केस पुढे घ्या, तर त्या पुढे घेण्याच्या केसांच्या नादामध्ये मी ना थोडीशी केस कटिंग केले. तर दाखवू तुम्हाला कशी झालेत आत्ता ना, म्हणजे थोडंसं सेटिंग झाले नाहीत कारण की मी आत्ता केस वरती बांधले होते ना त्याच्यामुळे. तर हे बघा त्या भैयानं माझी केस कशी कापलीत बघा, एवढी एवढीशी इथं इथंपर्यंत येईल अशी. तर थोडंसं केस पूर्ण सोडल्यानंतर व्यवस्थित बसतात, असे नाही बसत.
हे ना तिरकं होतं ना, हे असं केल्यानंतर ही एकसारखी अशी येतात. तर त्याच्यामुळं त्यांनी माझे केस असे कट केले आणि आता पूर्ण असं मागं घेऊन असं बांधल्यानंतर दोन्ही साईडला तेरे नाम असा माझा व्हायला लागला आहे. तर अजून ह्यांना माहीत नाही, मी सांगितलेलं नाही आहे की मी केस कटिंग वगैरे केलेलं आहे. तर आता तोपर्यंत तरी लगेच सांगतच नाही. एकतर माझ्या केसांना ना अजिबात वाढ नाही आहे, केस वाढतच नाहीत लवकर. तर त्याच्यामुळे ना ते मला सारखं म्हणतात केस कटिंग करू नको, व्यवस्थित वाढू देत आणि त्याच्यानंतर कुठला तरी चांगला एखादा स्टेप मार म्हणून सांगितले. तर मी ऐकते थोडंच कोणाचं. तर ना असं काहीतरी पराक्रम केला आहे. आणि आजच्या घरातले कपडे म्हणजे व्हाईट टी शर्ट आहे, एवढ्या लांब जावं लागतं बघा. आणि पिंक आणि लायनिंगवाली अशी पॅन्ट आहे जी की रेग्युलर घरातली आहे, तसं काय स्पेशल असं काय नाही आहे. तर मला म्हटलं मी शोधते तर सापडत नव्हतं, त्याच्यासाठी म्हटलं तुम्हाला सांगूया. जर तुमच्याशी बोलत बोलत एखादं पटकन क्लिक झालं, तसंच झालं. थोडंसं पुन्हा आणि ताण दिला आणि चेअरवरती बसले, असं टेबल होती तिथे आणि त्याच्या खाली मी सरकवला होता, तर तेच लक्षात आलं नव्हतं आणि आलं मग लक्षात, मग घेतला तिथला आणि लावला. हे बघ इथे अजून येतं ना धूर, देवाऱ्याच्या तिथं ठेवला मी, वरती ठेवला आहे, थोडंसं स्मेल पसरू देत म्हणून. तर ह्यांनी पण आता येतील आणि दरवाजे खिडक्या पॅक केलेत, स्मेल थोडंसं आतमध्ये कोंडू दे. आणि मग कारण माझा आवाज पण थोडा बदलला आहे ना, तर थोडंसं आणि सारखं ॲची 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 व्हायला लागले, शिंका यायला लागलेत. तर चलो, सापडलं बरं का, हरवलेली गोष्ट सापडली. आणि मला कमेंट करून आठवणीनं एक सांगा की, एक मिनटं, हां हां करते, पाणी चालू करायला आले होते. तर काय सांगत होते तुम्हाला मी, असंच होतं विसरतच, काहीतरी सांगत. हां, ॲक्च्युली मला तुम्ही सांगा की मला माझे व्हिडिओ तुम्हाला असे रेग्युलर वगैरे आवडतात बघायला की असं बाहेरचे तर आवडतीलच, कारण की बाहेर आपल्याला फक्त संडेला जायला मिळतं, एरवी काय आपल्याला भेटत नाही जायला. तर संडेला आपण बाहेरचे करूच, पण एरवी पण ना, ते बघा तेरे नाम, तर एरवी पण ना आवरून सावरून व्हिडिओ बनवलेले चांगले वाटतील की असंच एवी एवी. तर चलो.